ते मी माझं स्किन केअर रुटीन करते. स्किन केअरमध्ये काय तर फक्त गुलाबजल लावते मी, बाकी काही लावत नाही. ते लावून थोडीशी चेहऱ्याची मसाज केली आणि असं टॅप टॅप करून तोंडाला मारून घेतलेलं आणि केस वगैरे विचारून मी रेडी. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, कियान झोपलेला आहे. म्हणलं तो काही खातच नाही आहे, त्याच्यासाठी नवीन काहीतरी ट्राय करूया. तर इथे मी त्याच्यासाठी पोह्याचे कटलेट्स करणार आहे आणि माझी फरची पुसायची राहिली आहे, तीही करून घेते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पुढे कंटिन्यू आहे, स्किप न करता पूर्ण बघा. मी बाकीची कामं करेपर्यंत की ज्यांनी हा पसारा करून ठेवलेला बघा. कितीही खेळणी असली ना तर त्याला काय आहे ना, भांड्याशीच खेळायचं असतं. मग आता त्याने केलेला पसारा पण आवरून घेते आणि इकडे जे भांडे घासून ठेवलेले होते ते पण लावून घेते. कसं आहे ना, स्वयंपाक जेव्हा होतो ना त्यावेळेसच मी किचन वट्टा आणि भांडे दोन्ही करून घेत असते आणि नंतर मग काय ते फक्त लावायचे राहतात. आणि एकीकडे मी बटाटे पण शिजायला टाकलेले होते. आता पोहे धुवून ठेवते, म्हणजे भिजत घालायचे होते थोड्या वेळासाठी. तर फरची पुसेपर्यंत छान भिजून होतील आणि बटाटे पण शिजून होतील. मग इकडे बेसिंग घासण्यासाठी गेलेले. रोजची कामं आहेत ही रोजच्या रोज करावंच लागतात. म्हणजे जेवढी साफसफाई ठेवणार तेवढं नीटनेटकेपणा वाटणार घरामध्ये आणि फ्रेशनेस पण वाटते. तर बेसिंग मी हे असं रोज घासून घेते. नळ वगैरे आणि ह्या टाईल्स ज्या आहेत ना त्या पण घासून घ्यावे लागतात, कारण ब्रश जेव्हा करतो त्याचे शिंतोडे उडलेले असतात, त्यामुळे ते पण घासून घेणं मस्त आहे. आणि कियान उठेल त्यामुळे जास्त आवाज न करता मला कामं करावी लागतात. आणि आता इकडे पोछा मारून घ्यायचा आहे. पोछा मारण्यासाठी मी पाण्यामध्ये खडे मीठ टाकते, म्हणजे त्याने काय आहे निगेटिव्हिटी ही दूर होते. आणि त्याचबरोबर डेटॉल वगैरे टाकण्याची गरज नाही आहे. खडे मिठाने कसं जंतुनाशकाचं काम करतं ते आणि जे जर्म्स वगैरे असतात ना ते पण मरतात. त्यामुळे खडे मीठ टाकून फरशी पुसणं हे युजफुल ठरतं. तर अशा पद्धतीने मी सगळे घरं पुसून घेते. की यांची झोप ना खूपच कच्ची आहे. थोडासा जरी आवाज झाला ना लगेच उठून पडतो आणि काय ना त्याच्या मूडवरतीच असतं. कधी तो पाळण्यामध्ये झोपायचं म्हणतो आणि कधी तर <laughs> नकोच म्हणतो, बेडवरतीच झोपायला आवडतं त्याला. बघा कसं निवांत झोपलेला आहे. तो झोपलेला असला कीच तेवढी शांतता असते, नाही तर दिवसभर आमचा दोघांचा गोंधळ सुरूच असतो. आता बेडरूम आणि किचन पुसून झालेला, आता होती हॉलची वेळ, तर हॉल पण मस्त असा पुसून घेतलेला. आता सगळं माझं फरची वगैरे पुसून झालेलं आणि इकडे बटाटे पण शिजलेले, त्याची सालटे वगैरे काढून घेतलेले आणि इथे लसूण आणि कोथिंबीर पण कट करून घेतलेला. मस्त पोहे पण भिजले होते. आता त्याच्यामध्ये बटाटे हे कुच करून टाकत होते, कारण आपल्याला पोह्याचे कटलेट करायचे आहेत, तर बाइंडिंगसाठी बटाटे टाकायचे होते आणि ते मस्त असे सगळे एकजीव करून घ्यायचं होतं. कोथिंबीर पण टाकून घेतलेली आणि बाकीचे मसाले पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. बाकीच्या मसाल्यामध्ये काय हळद, धनिया पावडर, जिरे आणि इथे थोडासा पेरी पेरी मसाला टाकते मी, म्हणजे पेरी पेरी मसाल्याने पण मस्त चव येते. आणि थोडंसं लाल तिखट टाकते, हे जास्त तिखट नाही आहे त्याच्यामुळे टाकते. आणि मीठ टाकून सगळं असं आपल्याला छान एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे.
सगळं म्हणजे एकत्र झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पॅनवरती मी तेल स्प्रेड करते आणि त्याच्यावरती म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता ह्याला, पण मी इथे शॅलो फ्रायच करत आहे. आणि त्याच्यावरती जिरे आणि मोहरी टाकून छान असं तडका दिलेला आणि त्याच्यावरती कटलेटचा शेप करून अशा पॅटीस ठेवलेल्या. तर छान अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला खरपूस रंगावरती. मस्त लागतात खाण्यासाठी, पण कियाला कितीही काही बनवून द्या त्या तो काही जास्त खातच नाही. त्या लहान लेकरांचं कसं त्यांच्या मूडवरती असतं आणि नवीन नवीन रेसिपी दिसली ना, म्हणजे नवीन पदार्थ, तर थोडंसं का होईना ते खातातच. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी नवीन नवीन ट्राय करतच असते. तर मंडळी, अशा पद्धतीने माझ्या पॅटीज ह्या करून रेडी होत्या. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.